पान खाण्यासाठी गेलेल्या अशोक खांडेकर यांना जबरदस्तीनं दुचाकीवर बसवून कोल्हापुरातील रुईकर कॉलनी मैदानावर नेत चाकू लावून दोघांनी त्यांना मारहाण करून लुटलं होतं. या प्रकरणी शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 2 दिवसात पोलिसांनी रेकॉर्डवरील गुन्हेगार पियुष पोवार आणि पिल्या गायकवाड या दोघांना अटक करून त्यांच्याकडील चोरीचं साहित्य जप्त केलंय. याबाबतची माहिती पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी पत्रकार परिषदेत दिली. Kolhapur आणि परिसरात जबरी चोरी, लुटमारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशीच घटना 12 डिसेंबर रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमाराला लिशा हॉटेल चौकात घडली. कावळा नाका परिसरातील अशोक खांडेकर दुचाकीवरून लिशा हॉटेल इथं पान खाण्यासाठी गेले होते. तिथं दोन तरुण त्यांच्या गाडीवर येऊन बसले. पान खाऊन आल्यानंतर अशोक खांडेकर यांना या तरुणांनी जबरदस्तीनं गाडीवर बसवून रुईकर कॉलनीतील मैदानावर नेलं. चाकूचा धाक दाखवून या दोघांनी खांडेकर यांना बेदम मारहाण केली. खिशातील पाकिट काढून घेत त्यांची दुचाकी घेऊन पळून गेले होते. खांडेकर यांनी याबाबतची तक्रार शाहूपुरी पोलिसात दिली होती. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी सहाय्यक फौजदार संदीप जाधव यांच्या पथकानं खबऱ्यांच्या माध्यमातून माहिती घेऊन गस्ती दरम्यान या दोघांचा शोध सुरू केला. दरम्यान कदमवाडी जाधववाडी मार्गावर दुचाकीवरून फिरणाऱ्या या दोघांना पोलिसांनी पाठलाग करून पकडलं. त्यांच्याकडून चोरीतील साहित्य जप्त करण्यात आलंय.